परंतु मी नमिताला पण सांगू इच्छितो आणि सभागृहाला पण सांगू इच्छितो की ह्या संदर्भामध्ये साधारण दिवाळीपर्यंत तरी किंवा जास्तीत जास्त नमिता डिसेंबरपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी आपल्या अंबेजोगाईमध्ये देण्याचा प्रयत्न आपला राहणार आहे.
अध्यक्ष महोदय, स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महा महाविद्यालय अंबाजोगाई इकडे एकशे पन्नास वैद्यकीय विद्यार्थ्यांचा प्रवेश क्षमतेनुसार गट एक ते गट चार कर्मचारी पदे अद्याप मंजूर करण्यात आल्या नाही आहेत. मला मंत्री महोदयांना प्रश्न पहिला असा आहे की हे पदं केव्हापर्यंत मंजूर करण्यात येणार? दुसरा एक प्रश्न मंत्री महोदयांना असा आहे की रुग्णालयात मंजूर पाचशे बारा खाट्यांपेक्षा दुप्पट रुग्णसंख्या असताना सुद्धा खाट्यांची संख्या एक हजार एकशे पन्नासवर वाढण्यास सरकार केव्हा मंजुरी देणार आहे? हा महाविद्या हे जे कॉलेज आहे हे खूप म्हणजे मोठं आहे. अख्ख्या परिसरातले सगळे स्टुडंट्स तिकडे येतात. मी वारंवार माझ्या मागच्या टर्ममध्ये आणि या टर्ममध्ये या एस आर टी मेडिकल कॉलेजचे सगळे मुद्दे इकडे वारंवार उपस्थित केले आहेत. ह्याच्या आधी माननीय अजितदादा सुकडे इकडे उपस्थित आहेत. अजितदादा आमचे पालकमंत्री आहेत, त्यांनी सुद्धा इकडे एस आर टी मेडिकल कॉलेजमध्ये मीटिंग घेऊन आमच्या प्रश्नाकडे लक्ष दिलेलं होतं. ह्याच्या आधी सुद्धा देशमुख साहेब होते वैद्यकीय मंत्री, तेव्हा सुद्धा त्यांनी इकडे मीटिंग घेतलेली. अख्ख्या जिल्ह्याच्या म्हणजे बीड आणि बाजूचे लातूर असेल, परभणी असेल, सगळीकडच्या सगळ्यांचे विषय इकडे आमच्या मेडिकल कॉलेजमध्ये येत असतात. अध्यक्ष महोदय, याच्या आधी माग काही दिवसाआधी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मार्फत मी सांगितलं गेलेलं की कॅन्सरसाठी एक पहिले इकडे रुग्णालयामध्ये एक युनिट होतं, पण ते खूप वर्षांपासून बंद आहे आणि तिकडे परत युनिट सुद्धा सुरू करायचं आहे. त्याच्या उत्तरामध्ये माननीय मंत्री महोदयांनी असं लिहिलंय की त्याच्यात विचार करत आहात, पण हे अत्यंत गरजेचं आहे. हे पहिले सुद्धा होतं. अख्ख्या महाराष्ट्राबरोबर जेव्हा तुम्ही सुरू कराल तेव्हा नक्कीच करा, पण आमच्या ह्याच्यामध्ये जरा प्राधान्य त्याला देऊन आपण जर तिकडे कॅन्सर युनिट सुरू केलं तर खूप चांगलं होईल. अध्यक्ष महोदय, अजून दोन विषय होते. अंबाजोगाई वैद्यकीय महाविद्यालयात सादर केलेल्या पस्तीस कोटींच्या अंदाजपत्र पत्रकाला सरकारने आतापर्यंत मंजुरी दिलेली नाही, तर ह्याच्यासाठी सुद्धा कधीपर्यंत मंजुरी या ह्याला मिळेल? आणि मरा मराठवाडा व विदर्भातील रुग्णसंख्या लक्षात घेता अंबाजोगाई रुग्णालयात न्यूरोलॉजी, कार्डिओलॉजी, इमर्जन्सी आणि न्यूरोसर्जरी ह्या सगळ्या सुपर स्पेशालिटी जे युनिट्स आहे हे सुद्धा कधी इथपर्यंत सुरू करता येईल, हा एक महत्त्वाचा प्रश्न होता. आणि शेवटचा प्रश्न ह्याच्याबद्दल की चालू असलेल्या ओ पी डी मुला मुलींचे जे हॉस्टेल आहे ते क्लास वन ते क्लास फोर ह्या सगळ्यासाठी अजून निधी म्हणजे सँक्शन आहे, काम सुरू झालेलं आहे, खूप वेळापासून काम करू म्हणजे एक दोन वर्षापासून तिकडे प्रलंबित आहे, पण अजून त्याला निधीच भेटला नाही म्हणून कंप्लीट झालं नाहीये. तर हे सगळे महत्त्वाचे प्रश्न होते. तर माननीय मंत्री महोदयांना ह्या प्रश्नांची उत्तर द्यायला मी विनंती.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी त्यांच्या मतदारसंघातील स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे एकोणीसशे पंच्याहत्तर साली आपल्या राज्यामध्ये पहिलं ग्रामीण भागामध्ये आशिया खंडातील पहिलं हॉस्पिटल आणि शासकीय महाविद्यालय निर्माण झालं. या ठिकाणी त्यांनी सांगितल्याप्रमाणे दीडशे एम बी बी एसच्या विद्यार्थ्यांची आणि सत्याऐंशी पी जी विद्यार्थ्यांची क्षमता या ठिकाणी आहे. आता जी मनुष्यबळाचं त्यांनी सांगितलं त्याबद्दल लवकरात लवकर एम पी एस सीचं आता जाहिराती निघत आहेत आणि मला वाटतं या प्राध्यापकांनी यांची सगळी ती लवकरात लवकर भरती करण्याचा सरकार प्रयत्न करत आहे. आता गेल्या काही दिवसामध्ये ज्याचा उल्लेख त्यांनी केला, पालकमंत्री म्हणून अजित पवारांची अजितदादा पवारांची तिथं नियुक्ती झाल्यानंतर फार मोठ्या प्रमाणात या शासकीय महाविद्यालयाला आम्ही प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. आता पंचवीस सव्वीस आणि या दोन्ही वर्षामध्ये चोवीस पंचवीस पंचवीस सव्वीसमध्ये जवळजवळ एकशे एक्क्याऐंशी कोटी त्या आपण त्यांना प्रशासकीय मान्यता देऊन लवकरात लवकर कामं चालू करण्याचा प्रयत्न शासन करणार आहे. त्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी खाटाची दुरुस्ती, अडीचशे मुलांची वसतिगृह इमारतीचं बांधकाम, धर्मशाळा इमारतीचं बांधकाम, डांबरी रस्ता नाला बांधकाम, त्यानंतर ऐंशी विद्यार्थी पी जीच्या जुन्या वसतिगृहाची इमारत, मुलींची वसतिगृह, त्यानंतर effluent treatment water plant, sewerage treatment plant यासाठी एकशे एक्क्याऐंशी कोटीच्या प्रशासकीय मान्यता आम्ही दिलेल्या आहेत. त्याशिवाय G N M nursing college तिथं आहे, ते आता बी एस सी नर्सिंगमध्ये रूपांतरित करण्याचा आम्ही लवकरात लवकर प्रयत्न करतो आहे. ज्याचा उल्लेख त्यांनी केला, कॅन्सर याची सुविधा तिथं तयार व्हावी. आता लवकरच मंत्रिमंडळामध्ये आपण cancer L one L two L three हे धोरण आम्ही आणतो आहे आणि लवकरात लवकर पहिलं आम्ही या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण महाविद्यालयाचा समावेश यामध्ये करू आणि सुपर स्पेशालिटीचा न्यूरोसर्जरी, न्यूरोलॉजी आणि कार्डिओलॉजी आपल्या केंद्र सरकारची एक योजना आहे N P N G C, या योजनेअंतर्गत आम्ही केंद्र सरकारकडे हा प्रस्ताव पाठवलेला आहे. मला वाटते या एक वर्षभरामध्ये या शासकीय महाविद्यालयामध्ये सर्वतोपरी सगळ्या व्यवस्था हे शासन करेल असं आश्वासन त्यांना मी करतो.
माननीय मंत्री महोदय, धन्यवाद. आपण सांगितलं की कॅन्सरसाठी आपण लवकरात लवकर तिकडे सुरू करू आणि बाकीचे सुद्धा तुम्ही जे उत्तरं दिली. मला फक्त एकच विचारायचं अध्यक्ष महोदय, कारण खूप वर्षांपासून, म्हणजे जसं मी उल्लेख केला की दोन तीन वर्षांपासून हे प्रश्न मांडत आले आणि सिमिलर आन्सर येत आहेत, पण मला फक्त एक टाईमलाईन जर तुम्ही द्याल, म्हणजे एक ठोस की आता इथपर्यंत आपण हे सुरू करू या दिवस, म्हणजे जर एक दोन महिने असेल पण सहा महिने असेल, तेवढं एक तुम्ही उत्तर दिलं तर खूप चांगलं होईल. धन्यवाद.
मुंदडाताई, आता घाबरण्याची गरज नाही. पालकमंत्री आणि फायनान्स मिनिस्टर आता अंबेजोगाईचे, आपा बीड जिल्ह्याचे असल्यामुळं छप्पर फाडके ते वर्षाच्या आत सगळ्या सुविधा होतील.
सन्माननीय सदस्य नमिताताईंनी जो मुद्दा उपस्थित केला, आज सकाळीच माझी त्या संदर्भातली मीटिंग झालेली आहे. मंत्री महोदयांनी जसं सांगितलं पी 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 मॉडेलवर, तशा प्रकारे आपण राज्यामध्ये, मगाशी आमच्या चव्हाणताईंनी पण प्रश्न उपस्थित केलेला होता, अनेक भागातले आपली जी काही मेडिकल कॉलेज आहेत आणि तिथं हॉस्पिटल आहेत, मुश्रीफ साहेबांनी सांगितलं त्या प्रकारे ते काम आत्ता चालू आहे. टेंडर तीन चार वेगवेगळ्या पार्टीची आलेली आहे, त्याच्या संदर्भातलं बाकीची प्रोसिजर चालू आहे. परंतु मी नमिताला पण सांगू इच्छितो आणि सभागृहाला पण सांगू इच्छितो की ह्या संदर्भामध्ये साधारण दिवाळीपर्यंत तरी किंवा